यशवंतनगर ZP शाळेत नेहरू जयंती उत्साहात, माजी सैनिकांकडून शैक्षणिक साहित्य वाटप. यशवंतनगर येथील जिल्हा परिषद शाळेत भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची 136वी जयंती आणि बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवम असोसिएट्स आणि सांगलीतील माजी सैनिकांच्या संयुक्त उपक्रमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व मिठाईचे वाटप करून बालदिनाला विशेष रंगत आणण्यात आली. या कार्यक्रमात माजी सैनिक सुभेदार बाळकृष्ण पाटील, सुभेदार BV Shingade, सुभेदार सुरेश संगलगे, सुभेदार प्रकाश वनमोरे, सुभेदार सुरेश जालिहाळ, हवालदार गोपाल चौरे तसेच सिल्वर रॉयल व PP leaders Shivam असोसिएट्सचे पदाधिकारी उपस्थित होते. नेहरूंच्या बालप्रेमाची परंपरा जपत विद्यार्थ्यांनी कविता, देशभक्तीपर गीते व नृत्य सादर केले. यावेळी मार्गदर्शन करताना सुभेदार बाळकृष्ण पाटील म्हणाले की शासकीय शाळा वाचल्या पाहिजेत, मराठी भाषा टिकली पाहिजे. शाळेतील अनेक विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती पाहता आम्ही ती शक्य ती सर्व मदत करण्यास कटिबद्ध आहोत, असे ते म्हणाले. माजी सैनिकांनी सामाजिक बांधिलकी जपत विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, शिस्त आणि शिक्षणाविषयी प्रेरणा निर्माण करण्याचा संदेश दिला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणारा हा उपक्रम यशवंतनगर ZP शाळेतील बालदिन विशेष ठरला. तसेच निरंकार कॉलनी संजयनगर येथे माजी सैनिक हवालदार गोपाल रामू चौरे यांच्याकडून विद्यार्थ्यांना साहित्य खाऊ वाटप करण्यात आले.
बरोबरच परमेश्वराशी प्रार्थना करतो की परमेश्वर मुलांना उदंड आयुष्य देऊ दे आणि जिंदगीभर त्यांना एव्हरी सेकंड, एव्हरी डे खुश आणि आनंदात ठेवू दे आणि त्यांना मोठमोठ्या पदावर, मोठमोठ्या पदाधिकारी, देशासाठी जे काय चांगलं करण्यासाठी एक मोठ्या पदापर्यंत जाण्याची शक्ती देऊ दे, ही मी परमेश्वराशी प्रार्थना करतो. आणि आपलं शिवम असोसिएट म्हणजे गेल्या 10 वर्षापासून, 2016 पासून आमचे CMD doctor Shivanand सरांनी एक संकल्प घेऊन जे बी आर्मी रिटायर एक्स मॅनच्या संघटन तयार करून त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे. पूर्ण देशामध्येच नाही, आपल्या जगामध्ये सुद्धा सुख, शांती, समृद्धीसाठी आपण काम करायचं आहे. आणि हे आमचं 30,000 प्लस लोकांचं ऑल इंडियाहून हे संघटन देशामध्ये असो किंवा बाहेर आपल्या ह्याच्यामध्ये पूर्ण सुख शांती मिळावी ह्याच्यासाठी काम करत आहे. आणि ह्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्येच त्यांना his excellency ambassador डॉक्टरची पदवीही मिळाली आहे. ते 120 देशामध्ये कधीही कुठेही युद्ध, भांडण, तंटा लागलं तर शांतीदूत म्हणून जाऊ शकतात. ते इंडियातून सहावे व्यक्तिमत्व त्यांना शांतीदूत म्हणून ही पदवी दिली गेलेली आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आमचे संघटन काम करत आहे. इथून पुढेही कुठल्याही कार्यक्रमासाठी आपले शिवम असोसिएट तुमच्या सपोर्टमध्ये राहील. कधी अवश्य आम्हाला बोलू शकता. ज्यादा वेळ घेत नाही आहे, बोलायचं तर भरपूर आहे, परंतु उन्हामध्ये लहान बाळ बसलेले आहेत, त्यांना लवकरात लवकर कार्यक्रम संपवायचा आहे, शिक्षक वर्गाने बाहेर जायचं आहे. शेवटी एवढंच सांगतो, की ह्या आपले गुरुंना मान सन्मान आणि रिस्पेक्ट देणं हे आता लहानपणापासून शिकायचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला हे गुरुजन शाळेत शिकवतच आहेत. सर्वप्रथम गुरु म्हणजे आपले आई वडील, ज्यांनी ह्या धर्तीवर जन्म दिला, दुनिया दाखवली, त्यांची खूप सेवा करायची आहे. त्याचबरोबर सेकंड गुरु येतात आपले शिक्षक वर्ग, त्यांची खूप सेवा करायची आहे आणि त्यांच्याकडून चांगले संस्कार घेऊन तुम्ही एक आमच्यापेक्षाही मोठं बनायचं आहे आणि देशासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या राज्यासाठी जेवढं चांगलं काही करू शकतो ते करण्यासारखं बनायचं आहे. बनणार आहे की नाही? हा, आणि सतत आम्ही भेट देत जाऊ या शाळेला.
त्यांना जरा पोषक वातावरण देऊन त्यांना मजबूत करायचे मिशन या एक अपेक्षा आमच्या सीएमडी सरांची आणि आमच्या आर्मी ग्रुपची आहे. आमच्या शिवम असोसिएशनचा मेन जे बॅकबोन आहे ते आर्मीची लोक आहेत. त्यामुळं आम्हाला सर्वांना आम्ही वयाच्या 18व्या वर्षापासून देशाच्या सेवेत आहोत आणि त्यामुळं आम्हाला त्याची अपेक्षा वाटते की बऱ्याच मुलांनी त्या सैन्य आपल्या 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 सैन्य सेवेत जावं अशी आमची अपेक्षा असते. आणि स्पेशली गव्हर्नमेंट जेवढ्या शाळा आहेत आपल्या, जिथं गोरगरिबांच्या मुलांना संधी मिळते, त्या शाळांसाठी पोषक वातावरण मिळावं अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. त्या मार्गाने आम्ही एक पहल करतोय. भारत माता की, भारत माता की जय. शिवम असोसिएट. ओम नमः शिवाय. Love you all.